आगामी काळात नवी मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पक्षाचीच सत्ता येणार असून युती झाली तरी नवी मुंबईचा महापौर आपणच ठरवणार असल्याचा ठाम विश्वास वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. एकशे एक सेवाभावी सामाजिक उपक्रमांच्या पंधरवड्याच्या अंतर्गत कार्यक्रमांचा समारोप आणि मंत्री नाईक यांच्या सुवर्णवर्षे अविरत कार्याच्या गौरवार्थ वाशी सिडको एक्झिबिशन सेंटर सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना मंत्री नाईकांनी आगामी निवडणुकांमध्ये मतदारांनी सावध राहण्याचे आणि कोणत्याही अमिष व भूलथापांना बळी न पडण्याचा सल्ला दिला. निवडणुका जवळ येताच नागरिकांना पार्ट्या देणे, पैसे वाटणे आणि यात्रा काढणे सुरू होईल. मात्र आजपर्यंत नवी मुंबईकरांनी भाजपाला साथ दिली आहे, ती यापुढेही मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. युतीच्या मुद्द्यावर त्यांची भूमिका स्पष्ट करताना नाईक म्हणाले, भाजपाच्या कार्यकर्त्यांचा सन्मान झाला तर मी नक्कीच युतीसाठी तयार असेन, मात्र तसे न झाल्यास मीच युतीला विरोध करेन. या कार्यक्रमादरम्यान गणेश नाईकांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेल्या विधानावर भाष्य केले.
आता आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील. कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपच होणार. कर्तृत्ववान कार्यकर्ता सन्मान नाही झाला युती होऊ नये यासाठी मीच आग्रह. ही चौदा गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील, परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह.
दादा दादा
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार हा विश्वास आज
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
प्रत्येक पक्ष.
दादा म- एक नुकत्याच एका कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच, एकनाथ कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.
आता आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील, परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.
दादा, तुम्ही आता चौदा गावाचा विषय काढला तर काय म्हणून का आपल्या विरोधात किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी एकोणीस पासून आमदार होतो. ही चौदा गावं ज्याला गावात तिथे घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की भाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारच्या मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं. मग आम्ही गणेशने काही आपल्या लोकांनी काय ते गणेश अमुकाच या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या चौदा गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला पाचशे कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ सहा हजार कोटी. आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी जर लादली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल. कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही.